मी तो अपंग अनाथ, तुम्ही अनाथांचे नाथ. महिपती निळवना त्याची येऊ द्या करुणा. मी तो अपंग अनाथ, तुम्ही अनाथांचे नाथ. पुंडलिका विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आरामाने भोजन प्रसाद घ्या. वाढणाऱ्यांनी या ठिकाणी सर्वांना अन्न पात्रावर पोहोचेल याची काळजी घ्या. पात्रावर उष्ट पडू देऊ नका. आपला शेतकरी बाप हे अन्नधान्य पिकवण्यासाठी रात्रंदिवस शेतामध्ये खपत असतो आणि अगदी अन्नपात्रावर उष्ट टाकणं म्हणजे हातातोंडी आलेला घास सहजपणे उकिरड्यावर फेकून देणं असं होतंय. आपण धर्मकार्यात आहात आणि शिस्तप्रिय दिंडीचे काही जे लक्षण आहेत त्यातील हे एक चांगलं लक्षण आहे. आपण सर्वच बाबींचा या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये स्वीकार करायचा आहे आणि पुढच्या वर्षी सन्मानानं आपल्याला या ठिकाणी बोलवतील यासाठी सुद्धा काही प्रयत्न आपण करणार आहोत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.